Hello friend, my name is Siddhi Vicky Bora. मी ईश्वरी कॅम्प्युटरमध्ये टॅलीचा कोर्स 6 महिन्याचा लावला आहे. मागच्या वीकमध्ये सरांनी आम्हाला खूप चांगलं शिकवलं. CPU म्हणजे काय, की CPU motherboard म्हणजे काय, ह्याच्यातली सगळं आम्हाला माहिती सरांनी शिकवली. हा दाखव, हा आहे मदरबोर्ड, हा CPU. CPU म्हणजे जे आपण कीबोर्डवर टायपिंग करतो ते प्रोसेसला होतो, CPU मॉनिटरला दाखवतो. आणि हा आहे CMOS battery. CMOS battery complementary
Metal oxide
metal oxide semiconductor.
semiconductor.
ह्याचा इफेक्ट म्हणजे टाईम बघणे आणि टाईम कॅलेंडरमध्ये तारीख असेल त्यावरती कॅम्प्युटरवर बघता येते. म्हणजे आपण आता आपल्याला एखादी लाईव्ह मीटिंग करायची असेल त्याच टायमाला, मग आपल्याला कशी करायची, मग टाईम असल्यावरच करावं लागेल ना की नाही, मग त्यासाठी सेमो बॅटरी असणं गरजेची असते. हे रॅम आहे, random access memory. Random access मेमरीचा use ह्याच्यासाठी होतो की आपल्याला गेम खेळायची असेल किंवा आपल्याला न्यू फायली ओपन करायच्या असतील, मग त्या दोन फायली पण ह्याच्यामध्ये पण होतात, पण जास्त फाईल असल्यावर, जास्त रॅम असल्यावर फाईल फास्ट ओपन होते, त्यासाठी हे असायला हवी. मदरबोर्डचा बॅक पॅनल, मदरबोर्डचा बॅक पॅनल आणि हा मदरबोर्ड असतो. इथं मदरबोर्ड आहे, हा मदरबोर्डचा बॅक पॅनल आहे. आपण ह्या सगळ्या वायरी या मदरबोर्डच्या बॅक पॅनलला लावणार आहोत. पहिली आपण VG cable घेणार आहोत. मॉनिटरच्या बॅकला ही लावली जाते आणि मदरबोर्डच्या बॅक पॅनलला ही लावली जाते. ह्याला ही नीट लावायला लागते. नीट नाही लावल्यावर मॉनिटरला खराब होऊ शकतो, म्हणजे मुंग्या येणे, काय दिसणे नाही, ह्याच्यासाठी ह्याला नीट लावावं लागतं.
हे माऊस या मदरबोर्डच्या बॅक पॅनलला VGA केबलच्या खाली लावली जाते. माऊस कॅम्प्युटरला आपण जी फाईल ओपन करण्यासाठी हे माऊसचा उपयोग केला जातो. हे कीबोर्ड मदरबोर्डच्या बॅक पॅनलला लावली जाते. कीबोर्डमध्ये काय नाव टाईप बीप केलं की मग CPUला प्रोसेस येऊन मॉनिटरवर जाते. हा हेडफोन आपल्याला जर गाणे बिणे ऐकायचे असतील तर इथे कीबोर्डच्या वायरीच्या खाली आणि माऊसच्या खाली लावली जाते. ही USB cable आपल्याला जर मोबाईलचा डाटा शेअर मदरबोर्डला करायचा असेल तर मदरबोर्डला नाही, मॉनिटरला करायचा असेल तर मदरबोर्डच्या बॅक पॅनलला USB cable लावली जाते. ही पॉवर केबल आहे, पॉवर केबल वर लावली जाते. ही AC cable म्हणजे अल्ट करंट केबल आणि DC म्हणजे डायरेक्ट करंट केबल. डायरेक्ट हे हार्ड डिस्क इथे हार्ड डिस्क लावलं जाते आणि आधी इथं साटा केबल लावायची, मग त्याला हे हार्ड डिस्क असतं ते इथं लावायची असते.
ही power mode supply ही इथे लावली जाते. बस बस, इतकं झालं ना सर?
झालं? काही प्रश्न विचारायचा असेल तर विचारा.
चांगलीच केलं ना सर, ते पण प्रश्न नाही सर.
प्रश्न?